ते थोडं हे झालंय, बंद झालंय, परत चालू होणार आहे ते.
हम्म.
पण फार डॅशिंग होते.
खूप.
आमच्या औरंगाबादच्या घराचे आमचे काय खूप जणांना हे जिल्हा विधी सेवा प्राधिकरण माहीत नाही आहे सर.
बरोबर आहे.
आणि एकदम आपल्या घराला ऑफिसर होते ते. नमस्कार, मी भाग्यश्री काशीराम नमस्कार मी भाग्यश्री काशीराम पाटील, सचिव, जिल्हा विधी सेवा प्राधिकरण, उस्मानाबाद. दिनांक एक जुलै दोन हजार पंचवीस ते तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत मध्यस्थीसाठी मोहीम राबवली जात आहे. माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये असलेलं राष्ट्रीय विधी सेवा प्राधिकरण यांच्या निर्देशानुसार संपूर्ण देशभरामध्ये मध्यस्थीसाठी नव्वद दिवसांची विशेष मोहीम राबवली जात आहे. मध्यस्थी ही अशी एक प्रक्रिया आहे की ज्यामध्ये उभय पक्षामधील वाद हे त्यांच्यातील समन्वयाने सोडवले जातात. एक प्रशिक्षित व्यक्ती, ज्यांचं मध्यस्थीमध्ये प्रशिक्षण झालेलं आहे, ते उभय पक्षांना उपाय शोधण्यासाठी आणि एका ठराविक निर्णयाप्रत येण्यास मदत करत असतो. प्रशिक्षण घेतलेलं असल्यामुळे त्या प्रकरणाच्या कांगोऱ्यामध्ये न अडकता उभय पक्षांना त्यांच्या सोयीनुसार, त्यांच्या समन्वयाप्रमाणे आणि त्यांना फायद्याचे जे असतील असे अटी शर्ती ठेवून प्रकरणाचं निराकरण होऊन तडजोडीने प्रकरण मिटण्यास हा मध्यस्थ मदत करत असतो.
न्यायालयामध्ये प्रलंबित खटल्यांची संख्या बरीच आहे, त्यामुळे न्यायालयीन प्रक्रियेमध्ये प्रकरण निकाल लागण्यास जो वेळ लागतो तो वेळ या मध्यस्थी प्रक्रियेमुळे वाचणार आहे. पक्षकाराची वेळेची बचत, पैशाची बचत होऊन एक आयुष्यामध्ये सकारात्मक बाबींसाठी वेळ देण्यास पक्षकारांना निश्चितच मदत होणार आहे. उभय पक्षकारामधील वैवाहिक वाद असतील, आर्थिक वाद असतील, चलनक्षम दस्तऐवज कायद्यातील वाद असतील, अर्थात धनादेशाचा अनादर झालेली प्रकरणे असतील, मोटार अपघाताची प्रकरणे असतील, हे मध्यस्थीनी सोडवले जातात. तसेच फौजदारी गुन्हे जे तडजोड पात्र आहेत ते देखील मध्यस्थीनी सोडवले जाऊ शकतात. त्यासाठी आपण जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाशी संपर्क साधायचा आहे किंवा संबंधित न्यायालयामध्ये सुद्धा पक्षकार सांगू शकतात की त्यांचं प्रकरण मध्यस्थीने या मोहिमेअंतर्गत मिटवायचं आहे. मी उस्मानाबाद जिल्ह्यातील सर्व पक्षकारांना आवाहन करते की त्यांची जी न्यायालयीन प्रकरणे प्रलंबित आहेत आणि ज्यांच्यामध्ये तडजोड होऊ शकते अशा प्रकरणामध्ये त्यांनी पुढाकार घ्यावा आणि मध्यस्थीसाठी जास्तीत जास्त प्रकरणे जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाकडे पाठवण्यात यावीत, जेणेकरून पक्षकारांचा वेळ, पैसा या बाबींची बचत होईल. धन्यवाद.
हे अभियान चालू झाल्यापासून किती प्रकरण आपण निकाली काढली किंवा काय रिझल्ट आहे याबद्दल?
हे अभियान एक जुलैपासून चालू झालेलं आहे आणि आजपर्यंत एकशे पंधरा प्रकरणं ही उभय पक्षातील समन्वयाने मिटलेली आहेत. अतिशय सकारात्मक आणि आशादायी असं हे चित्र आहे. विस्कटलेले घरटे तेव्हा आनंदाने निजले होते, विस्कटलेले घरटे तेव्हा आनंदाने निजले होते, मध्यस्थीनी जेव्हा त्यांचे प्रकरण मिटले होते. इतकी ही मध्यस्थी प्रक्रिया सुलभ आहे. एखादा कौटुंबिक एकोपा कशा रीतीने जतन करावा यासाठी सुद्धा ही मध्यस्थी प्रक्रिया मदत करते. बऱ्याचदा पती पत्नीमध्ये छोटे मोठे वाद असतात, तर ते मध्यस्थीने मिटवले जाऊ शकतात आणि परत एकदा त्यांचं कुटुंब एकत्रित येऊ शकतं.
ज्यावेळी या लोकांनी प्रकरण मिटवून घेतली त्यावेळेस त्यांची भावना काय होती किंवा आपल्याशी काय संवाद साधला?
ज्यावेळी ही प्रकरणं मिटली गेली त्यावेळी बऱ्याच दिवसांपासून तारखेवर तारीख या बाबी त्यांना ज्या समोर येत होत्या त्या त्या चक्रातून सुटका झाली. कारण एक प्रणाली आहे, न्याय प्रणालीमध्ये कायद्याने जी तरतूद विहित केलेली आहे, कायद्याची जी चौकट आहे, त्याच्या बाहेर जाऊन न्याय कुठल्याच न्यायालयाला देता येत नाही. त्याच्यामुळे जोपर्यंत एखाद्या प्रकरणातील टप्पे संपत नाहीत, पक्षकाराला नोटीस आहे, जोपर्यंत समोरच्याला ती नोटीस पोचत नाही तोपर्यंत न्यायालयाला कितीही वाटलं की याच्यामध्ये निर्णय लवकर द्यायचा आहे, न्यायालय ते देऊ शकत नाही. कायद्याच्या चौकटीतच काम करावं लागतं. पण मध्यस्थी प्रक्रियेमध्ये पक्षकारांचं हित हे सर्वोच्च स्थानी असून काही वेळेला पुढची टप्पे येण्या अगोदरच प्रकरण खूप अगोदर सुद्धा मिटू शकतं.
या मध्यस्थीमध्ये सुसूत्रता आणि लोकांना सुलभ असं म्हणजे उपलब्धता यासाठी आपण काय करतो?
आपल्याकडे मध्यस्थी केंद्र आहे आणि त्या ठिकाणी पक्षकार आणि संबंधित मध्यस्थ यांच्यासाठी बसण्याची सुविधा आहे. उभय पक्षातील वाद समन्वयाने सुटावा यासाठी मध्यस्थ एखाद्या उत्प्रेरकाप्रमाणे अर्थात कॅटलिस्ट प्रमाणे भूमिका पार पडतो. तो उभय पक्षांना विचार प्रवृत्त करतो, एक त्यांच्या विचारांना फक्त दिशा देण्याचं काम करतो. कुठलाही निर्णय मध्यस्थ हा पक्षकारांवर थोपावत नाही. पक्षकारांनाच एका निर्णयाप्रत यायचं आहे, फक्त एक दिशा दाखवण्याचं, वाट दाखवण्याचं काम हा मध्यस्थ करत असतो. त्यामुळे ही प्रक्रिया अतिशय सुलभ आहे आणि या प्रक्रियेची गोपनीयता बाळगली जाते. ही संपूर्ण प्रक्रिया ही गोपनीय आहे आणि पक्षकारांमध्ये जर मध्यस्थीनी प्रकरण मिटलं नाही तर ते प्रकरण न्यायालयाकडे जातं. पक्षकारांनी मध्यस्थासमोर ज्या गोपनीय बाबी उघड केलेल्या आहेत त्याचा प्रकरणाच्या गुणवत्तेवर कुठलाही विपरीत परिणाम होत नाही.
ग्रामीण भागातील लोकांना याची जास्त गरज आहे. या अनुषंगाने मग आपण काही योजना किंवा आपण काही जनजागृती करवतात का?
दर महिन्याला जिल्हा विधी सेवा प्राधिकरणामार्फत कायदेविषयक जाणीव जागृती शिबिरं आयोजित केल्या जातात. त्याच्यामध्ये विधी सेवा प्राधिकरणाच्या सर्व उपक्रमांबद्दल माहिती दिली जाते. जसं ही नव्वद दिवसाची मध्यस्थीची मोहीम आहे, मध्यस्थीसाठीची ही विशेष मोहीम एक जुलै ते तीस सप्टेंबरपर्यंत आहे. त्याची माहिती आम्ही प्रत्येक कार्यक्रमामध्ये देतो. पंधरा शंभर हा जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचा मोफत विधी सेवेचा टोल फ्री क्रमांक आहे. त्याचप्रमाणे चौदा चारशे शेहेचाळीस हा आमच्याकडे बौद्धिकदृष्ट्या विकलांग असलेल्या लोकांसाठी सुद्धा टोल फ्री क्रमांक आहे. दहा अठ्ठ्याण्णव हा सुद्धा ज्या लहान मुली आहेत त्यांच्यावर कुठला जर अन्याय होत असेल आणि त्यांना जर मदत हवी असेल तर तो हा चाइल्ड लाईनचा मदतीचा क्रमांक आहे. हा देखील आम्ही प्रत्येक कार्यक्रमामध्ये सांगत असतो, जेणेकरून ही प्रक्रिया जी काही न्याय सर्वांसाठी हे या प्राधिकरणाचं ब्रीद आहे ते सर्व लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही कार्यक्रम घेतो, उपक्रम राबवतो आणि जनतेला त्याबद्दल माहिती देतो.